72 हजार कोटीचं कर्जमाफी झाली झाली पी चिदंबरम, सोनिया गांधी, पवार साहेब असे अनेक जण होते. परंतु त्याच्यानंतर पण विजयराव बापू शिवतारे, तुम्ही कर्जमाफी देवेंद्र फडणवीस पुढाकार घेऊन 71 हजार कोटी झाली, ती देशाची झाली आणि तुम्ही केली ती 35 हजार कोटीची होती. ह्यांनी 35 हजार कोटीची केली राज्याची, राज्याची, ती देशाची. त्याच्यानंतर पुन्हा मी सरकारमध्ये गेलो, त्यावेळेस उद्धवजी, आम्ही सगळ्यांनी पुन्हा पहिल्या कर्जमाफीचं नाव बहुतेक शिवाजी महाराजांचं दिलं होतं ना, शिवाजी महाराज कर्जमाफी योजना आणि नंतर महात्मा ज्योतिबा फुले कर्जमाफी योजना, ती आम्ही केली. त्याचा तर कोणी उल्लेखच करत नाही. ती काही हजार कोटी, त्याच्यामध्ये वेळेत परतफेड करणाऱ्याला 50,000 दिले. अजून काही विषय राहिले. मी दिलीपरावांना सारखं सांगतो, याद्या पाठवा, वेळेत परतफेड करणाऱ्यांना आपण देऊन टाकू. आम्ही पण नंतरच्या काळामध्ये कर्जमाफी राज्यात केली ना, वेगवेगळ्या प्रकारचे निर्णय घेतले ना, त्याच्याबद्दल जास्त कोणी बोलायला त्या ठिकाणी तयार नाहीये. आणि एकंदरीतच काम करत असताना वेगवेगळ्या पद्धतीनं काही जण सांगतात.